New India cooperative bank अनियमितता प्रकरणामध्ये एक मोठी अपडेट येते. पोलीस आता बँकेच्या तिजोऱ्यांची तपासणी करणार आहेत. प्रभादेवी, गोरेगाव या शाखांमधल्या तिजोऱ्यांची पोलीस तपासणी करणार आहेत आणि तिसरा आरोपी अरुण भाईचा सुद्धा पोलिसांकडून आता शोध सुरू आहे. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेतील एकशे बावीस कोटींच्या अपहार प्रकरणामध्ये आर्थिक गुन्हे शाखेचं पथक सर्व बाबींचा कसून तपास करत आहे आणि पोलीस आता बँकेच्या प्रभादेवी आणि गोरेगाव इथल्या तिजोऱ्यांची तपासणी करणार आहे. इतकी मोठी रक्कम ठेवण्या इतपत बँकेच्या तिजोऱ्यांची क्षमता आहे का याची तपासणी आता पथक करणार आहे. आणि या गुन्ह्यातला तिसरा आरोपी आणि सोलर पॅनलचा व्यावसायिक असलेला अरुणभाई सध्या पसार आहे. पोलीस आता त्याचा शोध घेतात. दरम्यान या प्रकरणामध्ये पोलिसांनी बँकेचे मॅनेजर, कार्यकारी अधिकारी अभिमन्यू बोमन आणि सीए अभिजित देशमुख यांची चौकशी सुरू केलेली आहे.
Zee चोवीस तास.